Chandur police स्टेशनच्या अंतर्गत गोपनीय माहिती मिळाली होती की दारूचा एक ट्रक जो आहे तो वणीवरून येणार आहे. अ, या संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक सर चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अ, काल कारवाई केलेली आहे.
हं.
या कारवाईमध्ये एक ट्रक पकडण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये दोनशे सत्तावन्न पेट्या देशी दारू होती.
अच्छा.
देशी दारूची साधारणतः किंमत पंचवीस लाख सत्तर हजार रुपये आहे आणि बाकीचे जे ट्रक आहे, ट्रकचा जो अ, मुद्देमाल आहे तो पंधरा एक लाखाचा आहे. त्याच्यामध्ये एक आरोपी अटक आहे, राहुल पाऊनकर म्हणून. तर राहुल पाऊनकर जे आहेत ते वणीचा आहे ड्रायव्हर.
अच्छा.
आणि हा माल कुठून आणला होता आणि कुठल्या पद्धतीनं अ, तो कुठे जाणार होता, त्याचे रिसिवर कोण आहेत, या संदर्भात पूर्ण आम्ही च तपास सुरू आहे.
अच्छा.
आणि अ, तीन आरोपी आम्हाला आणखीन अ, पाहिजे आहेत त्याच्यामध्ये की ज्यांचा या याच्यामध्ये अ, दारू तस्करीमध्ये सहभाग आहे.
अच्छा.
पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पोलीस स्टेशन गडचांदूर अ, येथील अधिकारी कर्मचारी करत आहेत.
Okay sir.